जळगावमधील एका परिसरामध्ये राहणारा एक पोलीस कर्मचारी होता. मग त्या ठिकाणी ड्युटी करत असताना, ड्युटीवर कार्यरत असताना आणि परिसरामध्ये राहत असताना त्या पोलीस कर्मचाऱ्याची एका महिलेसोबत ओळख झाली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. पण मात्र ज्या महिलेसोबत ओळख झाली आहे ती महिला महाराष्ट्रातली नसून पश्चिम बंगालची होती आणि ती बंगाली महिला या पोलीस कर्मचाऱ्याला मोठ्या प्रमाणात आवडली होती. मग तिला ती आवडली म्हणून हे तिला गोड गोड बोलू लागला, सुरुवातीला तिची मदत करू लागला आणि तिला विश्वासात सुद्धा घेऊ लागला. आता त्या महिलेला सुद्धा या पुरुषाचा स्वभाव मोठ्या प्रमाणात आवडला. मग ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग आपल्या इकडे कसं एकदा मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं की मग तिला फिरायला घेऊन जायचं आणि फिरायला घेऊन गेलं की थेट लॉजवर न्यायचं. मग त्या पोलीस कर्मचाऱ्यानं त्या महिलेला, पश्चिम बंगालच्या महिलेला थेट शहरातल्या विविध लॉजमध्ये फिरायला नेलं, वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यासोबत सगळं काही केलं आणि तिला लग्नाचं आश्वासनसुद्धा दिलं की मी तुझ्यासोबत लग्न करतो, सगळं काही करतो, तुझा सगळा खर्च उचलतो, काही टेन्शन घेऊ नको. पण मात्र ती जी महिला आहे त्या महिलेला जेव्हा सत्य समजलं तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे जळगावमधील शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि जिल्हा पोलीस दलामध्ये कार्यरत असणारा एक पोलीस कर्मचारी या परिसरामध्ये राहत होता आणि त्याची ओळख एका पश्चिम बंगालच्या म्हणजे बंगाली महिलेसोबत झाली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर तो तिला विविध ठिकाणी नेऊ लागला, तिला जे पाहिजे ते घेऊन देऊ लागला, इकडं तिकडं फिरू लागला आणि तिच्यासोबत लग्नाआधीच सगळं काही करू लागला. पण मात्र तिच्यासोबत लग्न करण्याचं आश्वासन वचन यानं तिला दिलं होतं, पण मात्र त्या महिलेला माहीत नव्हतं की याचं अगोदरच लग्न झालेलं आहे, त्याला बायकोसुद्धा आहे. मग जेव्हा त्या महिलेला माहीत झालं त्याचं लग्न झालेलं आहे आणि तरीसुद्धा ती माहिती लपवते, त्याच्या घरापर्यंत हे मॅटर पोहोचलं तेव्हा त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या घरच्यांनी म्हणजे त्याच्या आईनं आणि त्याच्या बायकोनं या महिलेला त्रास द्यायला सुरुवात केली, तिच्या विरोधात भांडायला सुरुवात केली. आता यांच्या विरोधात भांडत असताना, या महिलेला त्रास देत असताना या महिलेनं कोणाकडे जावं, काय करावं हे तिला समजत नव्हतं, कारण की ती पश्चिम बंगालची, या ठिकाणी तिचं कोणी नाही काय नाही, असले तर मोजकेच लोक होते. म्हणून तिनं तात्काळ जवळचं शहर पोलीस स्टेशन गाठलं, घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला, रीतसर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि दखल घेऊन जेव्हा चौकशी केली, त्या महिलेचा जबाब घेतला, तेव्हा समजलं की या बंगाली महिलेसोबत सुद्धा तिच्या सासूनं आणि त्या प्रियकराच्या म्हणजे त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या बायकोनं या तिघा जणांनी या दोघा जणांचं लग्न या अगोदरच एका मंदिरामध्ये गपचूप लावून दिलेलं आहे आणि लग्नानंतर हा सगळा प्रकार घडला आहे असं तिकडच्यांचं म्हणणं आहे. पण मात्र आता ज्या पद्धतीनं हा गुंतागुंतीचा प्रकार जळगावमधल्या शहर पोलीस ठाण्यामध्ये घडलाय, पोलीस त्याचा सखोल तपास चौकशी करत आहेत आणि तो जो पोलीस कर्मचारी आहे त्यानं जर खरंच अशा पद्धतीनं कृत्य केलं असेल तर त्याच्यावर कठोरातली कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असं देखील सांगितलं जात आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये जे छापून येतं तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. लोकांनी सतर्क आणि सावध राहिलं पाहिजे हाच केवळ यामागचा उद्देश आहे. त्यामुळं तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.